Raj ठाकरेंचा महायुतीमध्ये समावेश होणार की नाही, 2 दिवसांमध्ये पत्रकार परिषद घेऊन भूमिका जाहीर करू, असं मनसेतर्फे सांगण्यात आलं होतं. कधी? तर raj thackeray यांनी amit shah यांची भेट घेतली होती त्यानंतर. पण अजूनही मनसे किंवा भाजप या दोघांकडूनही कोणतीही घोषणा करण्यात आलेली नाहीये. महायुतीचे काही उमेदवार अजून घोषित व्हायचे बाकी आहेत, पण या सर्वांमध्ये राज ठाकरेंच्या मनसेची मात्र कुठेच चर्चा नाहीये. म्हणजे या चर्चांना अचानकच ब्रेक लागलाय असं म्हणावं लागेल. महायुतीचा जवळपास 9 जागांचा तिढा आहे. प्रमुख 3 पक्षांमध्ये हा वाद आहे. आता त्यांचंच ठरत नाहीये, त्यात राज ठाकरेंना काय मिळणार अशा देखील चर्चा सुरू झालेल्या आहेत. नेमकं काय सुरू आहे महायुतीमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप करू नका आणि BAKHARLive या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. मनसे महायुतीत जाणार का अशी चर्चा मागचे काही दिवस सुरू होती. चर्चा सकारात्मक झाल्याचं सांगण्यात येत होतं. युती होणार की नाही हे लवकरच सांगितलं जाणार होतं, पण या चर्चा अचानक थांबलेल्या आहेत. कारण भाजप आणि मित्रपक्षांचं जागा वाटप काही फायनल होताना दिसत नाहीये. 9 जागांचा वाद असल्याचं समोर येत आहे. कोणत्या जागा आहेत बघा. मुंबई उत्तर मध्य, मुंबई दक्षिण, पालघर, त्यानंतर ठाणे, नंतर कल्याण, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, संभाजीनगर, नाशिक आणि धाराशिव या जागांचा वाद महायुती अजून देखील मिटवू शकलेली नाहीये. आधी युतीतल्या पक्षांचे प्रश्न सोडून नंतर मनसेचं ठरवलं जातंय का, हा देखील प्रश्न कायम आहे. Raj thackeray Amit शहांच्या भेटीला गेले त्यावेळी चर्चा अशी होती की मनसेनं लोकसभेच्या 2 जागांची मागणी केली. दक्षिण मुंबई आणि शिर्डी या त्या 2 जागा होत्या. यातल्या शिर्डी मतदारसंघातून तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपला उमेदवार घोषित देखील केलेला आहे. दक्षिण मुंबईची जागा मात्र तिढ्यात आहे. या जागेसाठी भाजप आणि शिवसेना या दोघांमध्ये रस्सीखेच आहे. आता या वाटाघाटीच पूर्ण झालेल्या नाहीयेत, तर मनसेला काय देणार म्हणून भाजप ही वेट अँड वॉच धोरण स्वीकारते. विशेष म्हणजे raj thackeray amit shah यांच्या भेटीनंतर सर्वच नेत्यांच्या चेहऱ्यावरती हास्य होतं. ही युती पक्की झाली असं म्हटलं जात होतं. raj thackeray दिल्लीला जाण्यापूर्वी देवेंद्र फडणवीसांना भेटले होते, पण त्यालाही आता बरेच दिवस उलटून गेलेले आहेत.
Raj Thackeray ही लोकसभा लढवणारच नाहीत अशा देखील बातम्या मध्यंतरी समोर येत होत्या आणि अजूनही त्या संदर्भातल्या चर्चा सुरूच आहेत. पण महायुतीचा ते प्रचार करतील त्या संदर्भातली बोलणी शहा यांच्याशी झाली असावी अशा देखील चर्चा आता वर्तवल्या जात आहेत. पण या माहितीला अधिकृत असा दुजोरा कुणातर्फे देखील देण्यात आलेला नाहीये अद्यापपर्यंत. तिकडे राष्ट्रीय समाज पक्षाच्या महादेव जानकर यांना मात्र भाजपनं अतिशय वेगानं निर्णय घेत परभणीची उमेदवारी घोषित केली. प्रचारही त्यांचा सुरू झालेला आहे. त्याआधी जानकर शरद पवारांना भेटल्याच्या बातम्या समोर आल्या होत्या. त्यांच्यासोबत माढा मतदारसंघासाठी बोलणी होत असल्याची चर्चा ही मध्यंतरी रंगली होती. पण त्यांना महायुतीनं परभणीची जागा जी त्यांनीच मागितली होती ती त्यांना देऊन त्यांचं समाधान केलेलं आहे. आता महायुतीच्या 9 जागांचं वाटप कसं होणार? महायुतीत राज ठाकरेंचा समावेश होणार का? आणि झालाच तर किती जागा मिळणार? की राज ठाकरेंची मनसे या लोकसभा निवडणुकीत फक्त महायुतीचा प्रचार करणार? अशा एक ना अनेक प्रश्नांच्या उत्तरासाठी थोडी वाट पाहावी लागणार आहे. हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आमच्या फेसबुक, एक्स आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.